जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत एक परिपत्रक जाहीर करून देण्यात आलं. तर त्या परिपत्रकानुसार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या परीक्षा एकोणावीस आणि वीस डिसेंबर रोजी होणार होत्या, या परीक्षा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भात माहिती देणारा एक परिपत्रक सर्क्युलर नंबर चारशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस आज दिनांक अठरा जानेवारी सॉरी अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने जाहीर करून देण्यात आलेलं आहे. या परिपत्रकानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या एक वीस डिसेंबर रोजी जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी एकोणावीस आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे जे काही विविध अभ्यासक्रमाचे जे काही पेपर्स आहेत तर ते पोस्टपॉन करून देण्यात आलेले आहे. ज्यामध्ये एफ वाय बी ए दोन हजार चोवीस पॅटर्न, एस वाय एम ए म्हणजे एम ए सेकंड इयर दोन हजार एकोणावीस पॅटर्न, त्यानंतर टी वाय बी ए पाचवं सेमिस्टरचं दोन हजार एकोणावीस पॅटर्न आणि सहाव्या सेमिस्टर टी वाय बी एचे दोन हजार एकोणावीस पॅटर्नचे पेपर जे एकोणावीस आणि वीस तारखेला होणार होते ते कोणत्या तारखेला कोणते पेपर होणार आहे त्याची माहिती तुम्हाला या समोर परिपत्रकाद्वारे दिसत येईल. हे परिपत्रक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि पुणे विद्यापीठाच्या ऑफिशियल होम पेजला पण देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बी एस सी फॅकल्टीमध्ये ज्यामध्ये S Y B S C regular, biotech, नंतर कम्प्युटर सायन्स यांचे जे काही पेपर वगैरे होणार होते हे देखील पेपर काय करण्यात आलेले आहेत, तिसऱ्या सेमिस्टर चौथ्या सेमिस्टरचे ते देखील पोस्टपॉन करून देण्यात आलेले आहे. तसेच एम एस सी मग त्यामध्ये वेगवेगळे अभ्यासक्रम असतील, दोन हजार एकोणावीस पॅटर्न, दोन हजार तेवीस पॅटर्न, दोन हजार चोवीस पॅटर्न, एन ई पी pattern यांचे देखील जे काही एम एस सीचे पेपर होणार होते वीस तारखेला किंवा एकोणावीस तारखेला ते देखील पोस्टपॉन करून देण्यात आलेले आहे. इथे काळजीपूर्वक डेट चेक करा, काही पेपर डिसेंबर महिन्यात आहे तर काही पेपर डायरेक्ट जानेवारी महिन्याच्या वेळेस पण होणार आहे. जसं एम बी एचे काही पेपर आहे तर काही पेपर एम बी एचे दोन हजार एकोणावीस पॅटर्न, त्याच्यानंतर दोन हजार एकवीस पॅटर्न मॅनेजमेंट मधला त्यांचे देखील अभ्यासक्रमाचे जे पेपर आहेत ते पोस्टपॉन करून देण्यात आलेले आहे. हे फक्त कोणते पेपर पोस्टपॉन करण्यात आले, जे एकोणावीस आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे ते पेपर पोस्टपॉन करून देण्यात आलेले आहे. ओके, म्हणजे इथे मी तुम्हाला एम बी एचं पण एक्झाम्पल सांगितलं. त्यानंतर बी फार्मसी अभ्यासक्रमाचे देखील परीक्षा पोस्टपोन करण्यात आलेल्या आहे. त्याच्यानंतर बी दोन हजार एकोणावीस पॅटर्न, बी एस सी टी दोन हजार एकोणावीस पॅटर्नच्या ज्या परीक्षा एकोणावीस तारीख आणि वीस डिसेंबर रोजी होणार होत्या त्या परीक्षा आता पोस्टपोन करून देण्यात आलेल्या आहे. दिलेली तारीख, दिलेली वेळ काळजीपूर्वक पद्धतीने बघा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला भेटा. हे परिपत्रक तुम्हाला कुठे बघायला भेटणार आहे तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ऑफिशियल होम पेजला जा, तिथे एक्झाम सेक्शनला क्लिक करा. त्यानंतर इथे टाइम टेबल म्हणून सेक्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला फॅकल्टीमध्ये ऑल फॅकल्टी म्हणून दिसून येईल, त्या फॅकल्टीला क्लिक करा. इथे कोर्सवर क्लिक करा आणि इथे एक नंबरचं जे परिपत्रक दिसेल, सर्क्युलर नंबर चारशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस बारा छत्तीस अठरा बारा दोन हजार पंचवीसचं परिपत्रक ओपन केलं तर ते तुम्हाला हे परिपत्रक दिसून येणार आहे. आणि इंडिव्हिज्युअल तुम्हाला जर का तुमच्या तुमच्या फॅकल्टीचं जर का वेळापत्रक बघायचं असेल त्यासाठी इथे नोटिफिकेशनला जा. इथे आर्ट्स फॅकल्टीचं नोटिफिकेशन बघा या ठिकाणी दाखवलेलं आहे. ओके, ते ऑलरेडी सतरा डिसेंबरला आलेलं आहे. त्यानंतर इथे कॉमर्स फॅकल्टीमध्ये तर काही चेंज केला नाही. सायन्स फॅकल्टीचं पण परिपत्रक त्यांनी टाकलेलं आहे, B S C, M S C all programs. त्यानंतर इंजिनिअरिंग फॅकल्टीचे पण त्यांनी टाकलेले आहे. ओके, त्यानंतर मॅनेजमेंट फॅकल्टीमध्ये एम बी एचं आलेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी फार्मास्युटिकल सायन्स, ओके, तर ते पण आलेलं आहे. तर या पद्धतीने परीक्षा वेळापत्रकात या पद्धतीने बदल केलेला आहे. वेळोवेळी परीक्षा वेळापत्रकात होणारे बदल, निकालात होणारे बदल, परीक्षेच्या बाबतीतली अद्ययावत माहिती मिळवून देण्यासाठी आपण आपला यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे. जे विद्यार्थी प्राध्यापक अजून या यूट्यूब चॅनलचा लाभ घेत नसेल, टेलिग्राम चॅनलचा लाभ घेत नसेल, त्यांनी त्वरित काय करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षांचा निकाल, कोणत्या परीक्षांचा निकाल कधी लागणार आहे, एक टेंटेटिव्ह डेट आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.